सीएफआयच्या नवीन वास्तूचे मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन. आमदार खासदारांकडून सीएफआयच्या कार्याचा गौरव. Pen-Khopoli मार्गावरील Utkarshnagar येथे चिल्ड्रेन्स फ्युचर इंडियाच्या नवीन वास्तूचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी हा सोहळा संपन्न झाला. यावेळी फीत कापून उद्घाटन करण्याचा मान पेण सुधागड विधानसभा आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते झाला. तसेच राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी अध्यक्ष व सिडकोचे उपाध्यक्ष Pramod हिंदुराव, तसेच सीएफआयचे चेअरपर्सन Sandesh म्हात्रे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी सीएफआयचे डायरेक्टर आणि सीईओ Dr. Kishor Deshmukh, कर्मचारीवृंद, सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे संस्थेच्या माध्यमातून मदत मिळविलेल्या विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांची उपस्थिती उल्लेखनीय होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व ईशस्तवनाने करण्यात आली. यानंतर मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सीएफआयच्या माध्यमातून सक्षम बनलेल्या कर्तृत्ववान विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमात सीएफआयच्या सामाजिक परंपरेचा व थोर मंडळींच्या आशीर्वादाचा उल्लेख करण्यात आला. देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्यासह अनेक थोर व्यक्तींसोबत काम केलेल्या माजी चेअरपर्सन डॉक्टर हेगडे यांच्या योगदानाची आठवण सीएफआयचे डायरेक्टर Dr. Kishor Deshmukh यांनी याप्रसंगी करून दिली.
एक आनंदाचा सोहळा आहे की सी एफ आयची ही नवीन वास्तू बांधून उभी राहिलेली आहे. ह्याच्यापूर्वी एक वस्तू उभी इथे होती आणि ती एकोणीसशे एक्क्याण्णव साली बांधली गेली होती. त्यावेळी त्या संस्थेचं नाव कास्प असं होतं आणि त्या संस्थेला फंडिंग हे नॉर्वेवरनं येत होतं. Children's Future India, Children's Future Norway ह्या संस्थेने फंडिंग करून ती बिल्डिंग तेव्हा उभी केली होती. मला आठवतं, त्या उद्घाटनाला भारताचे तेव्हाचे राष्ट्रपती के व्यंकटरमण साहेब इथे आले होते आणि त्यांच्या हस्ते या बिल्डिंगचं उद्घाटन झालं होतं त्यावेळी. आणि माझ्या मला वाटतं की आपले मुख्यमंत्री मनोज जोशी साहेबसुद्धा त्यावेळी उपस्थित होते. तर असं ह्या वास्तूला परंपरा आहे आणि आपण तीस वर्षानंतर ती वास्तू परत उभी करत आहोत. परत त्याच फंडिंग एजन्सीकडनं, म्हणजे चिल्ड्रन्स फ्युचर नॉर्वे ह्याच संस्थेकडनं, नॉर्वेमधल्या एका संस्थेने फंडिंग करून ती इमारत आपल्याला बांधण्यासाठी दिलेली आहे.
आमदार रवींद्र पाटील यांनी यावेळी संस्थेचे कार्य अधोरेखित करताना सांगितले की गोरगरिबांसाठी कार्य नसेल तर संस्थेचा उपयोग नाही, पण सीएफआयने तो उद्देश खांद्यावर घेतला आहे. Dr. Kishor Deshmukh यांनी वेळ देऊन ही संस्था सक्षमपणे पुढे नेली. आज या संस्थेमुळे अनेक कर्तृत्ववान मुले तयार झाली आहेत आणि समाजही प्रगत होत आहे. या कार्याचा आम्हाला अभिमान आहे.
अरे बाबा, ह्या संस्थेला चालवणारा माणूस कोण आहे, वेळ देणारा कोण माणूस आहे, आणि ही संस्था गोरगरिबांसाठी आहे. या गोरगरिबांच्यासाठी या संस्थेचा उपयोग झाला पाहिजे आणि गोरगरिबांसाठी संस्थेचा जर उपयोग झाला नाही तर संस्थेचा उपयोग होणार नाही. आणि त्या काळात, अशा त्या काळात खरं म्हणजे डॉक्टर देशमुख, किशोर देशमुख यांनी खरं म्हणजे तो धुरा त्या खांद्यावर घेतली आणि ही संस्था सक्षममध्ये आजपर्यंत चालू आहे. मी खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार पण मानतो.
खासदार धैर्यशील पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले की सीएफआयने केवळ डॉक्टर, इंजिनियर, डिझायनरच नव्हे तर प्रगल्भ माणसे घडवली आहेत. समाजासाठी योगदान देणारे हात घडवण्याचं काम ही संस्था करत आहे. भविष्यातही ही संस्था चक्रवाढ व्याजाप्रमाणे समाजासाठी अधिकाधिक कार्यरत राहील असा मला विश्वास आहे.
चांगले कलाकार तुम्ही तयार केलेत त्याबद्दल तुमचं अभिनंदन. चांगले अभियंता तुम्ही तयार केलेत त्याबद्दल अभिनंदन. चांगले डॉक्टर तुम्ही तयार केलेत त्याबद्दल अभिनंदन. चांगले ते मुंडेताईसारखी एक संस्था चालवणारी किंवा तिकडे कॉस्ट्युम इंडस्ट्रीमध्ये चांगलं काम करणारी तुम्ही मंडळी तयार केली त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण ह्या तिघांच्याही भाषणामध्ये एक प्रगल्भ असा मला माणूस दिसला, तो माणूस घडवण्याचं काम तुम्ही मंडळींनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. कारण आपल्या समोर आलेलं ताट हे ताट एकदा खाल्लं पिल्लं की नंतर धुणारा धुवून टाकेल अशा पद्धतीचं सुद्धा समाजामध्ये काही मंडळी काम करत असताना ज्या ताटामध्ये ज्या ताटानं आपल्या भाकरीला आधार दिला, ज्या मंडळींनी आपल्याला आपल्या आयुष्याला आधार दिला, त्याच्यामध्ये त्या देणाऱ्याचे हात होण्याची जी गुणवत्ता या संस्थेनं तयार केली त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा असणारा प्रवास हा असाच अखंड या ठिकाणी चालत जाओ. सहा, सात, आठ, दहा, शंभर, दोनशे अशा कित्येक लोकांच्या आयुष्याला, मला माहिती आहे की ही सात मंडळी ही म्हणजे तुमच्या शोरूम मधले हे शोपीस होते, खरं गोडाऊन तुमचं भरलेलं आहे. तुम्ही कित्येक लोकांना या ठिकाणी मदत केलेली आहे, कित्येक लोकांना तुम्ही त्यांच्या आयुष्याला या ठिकाणी आधार दिलेला आहे. भविष्याच्याही काळामध्ये निश्चितपणानं असा आधार देण्याची तुमची क्षमता वारंवार या ठिकाणी अजून अजून वृद्धिंगत हो, चक्रवाढ व्याजानं ती तुमची वृत्ती या ठिकाणी वाढव, समाजाकडून सुद्धा तुम्हाला आधार या ठिकाणी मिळो. आम्ही मंडळी जो काय आधार देऊ शकतो तो तुम्ही सांगा, आम्ही तुमचेच आहोत. त्याबद्दल काय फार काही या ठिकाणी काही शब्द बिब्द देण्याचं काही काय आवश्यकता या ठिकाणी नाही. समाजाचं चांगलं काम तुम्ही करताय त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळींचं म्हणजे डॉक्टर देशमुखांचं म्हणजे त्यांच्यासोबत असलेल्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
कार्यक्रमाचा समारोप विद्यार्थ्यांचा व पालकांचा आनंद आणि मान्यवरांच्या प्रेरणादायी शब्दांनी झाला. सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवणाऱ्या सीएफआयच्या या नव्या पावलामुळे संस्थेच्या कार्याला नवचैतन्य लाभणार अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.